कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज अशी मस्त लापशी करायची आहे बरं का, जोड गव्हांची. हे गहू मी आहे ना मिक्सरलाच बारीक करून घेतलेले आहेत. खूप मोठे नाही, खूप बारीक नाही ठेवायचे. तुम्ही विकतच्याही दलियाचं लापशी बनवू शकता, खायला खूप छान लागते. एका कढईमध्ये तूप घालायचं आणि जे आपले लापशीचे गहू आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस इथे लो टू मिडियमच ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा नाही आपल्याला. छान भाजून घ्यायचे आहेत, बारीकच गॅस ठेवायचा आहे. तूप लागलं तर तुम्ही आणखीनही घालू शकता. मंदिरात वगैरे आपण लापशी खातो ना प्रसादाला, सेम तशी लापशी लागते खायला, तर खूप छान होते. तूप नसेल तर तुम्ही तेलातही बनवू शकता किंवा वनस्पती तूप असतं त्याच्यातही बनवू शकता. पण तुपामध्ये बनवलेली लापशी खूप छान लागते. इथे आपले लापशीचे गहू छान परततात तोपर्यंत मी इथे कुकर घेतला. एक वाटी आपण इथे लापशीचे जे द गहू घेतलेले आहेत, भरडा घेतलेला आहे, त्याच वाटीने इथे आपल्याला चार वाटी मी पाणी घेतलेलं आहे. चार वाटी पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. एक वाटी गूळ आणि थोडासा जास्त घेतलेला आहे. आणि छान आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचा पाण्यामध्ये आणि गॅसवर एक उकळी घेऊन यायची. अशा पद्धतीने लापशी करा, खूप छान होते, खायला पण छान होते. लापशी शिजायला भरपूर वेळ लागतो म्हणून ते आपण कुकरला करणार आहे. इथं आपले ना छान भरडा पण भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही रंग चेंज झाला, वास पण खूप छान येतो भाजायला लागला की. लापशी खायला खूप छान लागते बरं का. लापशी केली म्हणजे गावाकडची आठवण येते. मंदिरात दत्त जयंतीला वगैरे प्रसादात आहे ना लापशीचाच प्रसाद असतो. इथं मी ना सुंठ आणि थोडीशी बडीशेप आहे ना बारीक केलेली खलबत्त्यामध्ये ती घालून घ्यायची. तुम्ही जायफळ घालू शकता, वेलची पूड आणि खोबऱ्याचे काप घातले. खरं तर याच्यामध्ये ना ओलेच काप असतात, पण नव्हते म्हणून मी ना वाळलं खोबरं घातलेलं आहे. छान सगळं इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. मिक्स झाल्याच्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि जे आपलं गूळ गुळाचं पाणी उकळलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. गाळून घ्यायचं, गुळामध्ये घाण वगैरे असते. छान सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. बघू शकता केवढी घाण निघलेली आहे गुळामध्ये. आणि आता हे जे आपलं पाणी आहे गुळाचं, गूळ आणि लापशीचा भरडा तो आपल्याला कुकरमध्ये ओतून घ्यायचा आहे. कुकरमध्ये वतल्याच्या नंतर आपल्याला छान सगळं मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही कढईतही शिजवू शकता, पण खूप वेळ लागतो. विकतचा जर असेल ना, ह्याला दलिया पण म्हणतात, तो आहे ना तुम्ही कढईमध्ये सहज शिजला जातो, पण कुकरला लापशी केली ना खूप छान होते. पाण्याचं प्रमाण थोडंसं छान थोडं जास्तच ठेवायचं. अशी रसरशीत लापशी खूप छान लागते खायला.
टेस्ट पण खूप छान लागते. दोन दिवस राहिलं तरी लापशी बिलकुल खराब होत नाही. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज पडत नाही. उन्हाळा असेल तर नाही राहत, पण थंडीच्या दिवसात राहते बरं का. इथे मी आहे ना लो टू मिडियम गॅसवर आहेत ना सहा शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि नंतर मग मी ना कढईमध्ये उतरून घेतलेली आहे ती लापशी, बघू शकता. परत छान मी इथे तिला ना पंधरा वीस मिनटं शिजून दिलेली आहे. आता इथे पाणी वाटते असं वाटेल की खूप पातळ आहे, पण ती थंड झाली ना परत खूप घट्ट होते. बघा अशी सहज उलथण्यावरनं खाली पडते, म्हणजे आपली लापशी छान झालेली आहे. खायला पण खूप छान लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाच ते दहा मिनटं एक झाकण ठेवणार आहे, बारीकच गॅसवर ठेवायची, मोठा गॅस बिलकुल ठेवायचा नाही बरं का, नाहीतर खाली करपू शकते. बघू शकता दहा पंधरा मिनटात सगळं पाणी जे आहे इथे गुळाचं वगैरे एक्स्ट्रा पाणी काय वतायचं गरज नाही. तुम्हाला वाटलं शिजली नाही तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालू शकता. विकतचा दलिया असतो ना त्याला खूप पाण्याची गरज पडत नाही, जेवढं आपण पाणी टाकू तेवढा शिजतो. पण मी हे ना जोड गव्हाची लापशी बनवलेली आहे, खायला अप्रतिम लागते, खूप पौष्टिक आहे. ह्या थंडीत तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला दाखवते पण इथे शिजली काय बघा. पोटावर सहजच असे ना दाणे वेगळे वेगळे होतात ते आपल्या लापशीमधले गव्हाचा जो भरडा आहे तो मी ना सहज मिक्सरला केलेला आहे, विकत वगैरे काही आणलेलं नाही. चमच्याने दाखवते, हाताला खूप भाजत होतं ना, बघू शकता छान अशी आपली रसरशीत लापशी झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तर आता एक घास मी दाखवते तुम्हाला, खायला खूप छान झाली आहे, गरमच आहे भरपूर. आणि गरम गरम लापशी ह्याच्यामध्ये ना तुम्ही तूप टाकू शकता आणखीन एक्स्ट्रा, आणि दूध पण अप्रतिम लागते. दुसऱ्या दिवशी शिळी झाल्यावर ते खूप छान लागते, नक्की ट्राय करा. चला तर मग बाय.